अयोध्येतील श्री राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्यासाठी सर्वांनाच आतुरता आहे. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्येत या उद्घाटन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर अनेक फोटो आणि व्हिडिओ शेअर होत आहेत. जुन्या आठवणींना उजाळा देण्यात येतोय. दरम्यान अनेक कारसेवकांनी देखील त्या काळचे फोटो शेअर करत त्यावेळची आपली आठवणी सांगितल्या. दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी देखील एक जुना फोटो शेअर करत आठवण सांगितली आहे. Devendra Fadnavis यांनी आपणही Karsevak होतो आणि अयोध्येला कारसेवेसाठी गेलो होतो असं अनेकदा सांगितलंय. मात्र फडणवीसांनी आता एक फोटो शेअर करत कारसेवेला गेल्याचा पुरावाच दिलाय. हा फोटो पोस्ट करत असताना त्यांनी लिहिलं, जुनी आठवण. नागपूरहून प्रकाशित होणाऱ्या दैनिक नवभारतने मला हे छायाचित्र आवर्जून पाठवलं. अयोध्येला जाणाऱ्या कारसेवकांची नागपूर येथे रेल्वे स्थानकावर गर्दी उसळली तेव्हाच हे छायाचित्र छायाचित्रकार शंकर महाकाळकर यांनी हे टिपलं होतं. अयोध्येत प्रभू श्री रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा होत असताना या छायाचित्राच्या माध्यमातून जुन्या आठवणींना पुन्हा एकदा उजाळा मिळालाय. नवभारत परिवाराचा मी अतिशय आभारी आहे. दरम्यान Devendra Fadnavis यांनी हा फोटो पोस्ट करत एक प्रकारे विरोधकांना चांगलंच डिवचलंय. दरम्यान त्यावेळी रेल्वे, बस, गाड्या मिळेल त्या वाहनाने Karsevak Ram मंदिराच्या दिशेने निघाले होते. त्यावेळी पोलीस आणि सुरक्षा दलांनी उत्तर भारताच्या दिशेने जाणाऱ्या रेल्वे अडवल्या होत्या. त्यामुळे Karsevak रेल्वेतून उतरून अयोध्येच्या दिशेने चालत निघाले होते. बाबरी मशीद पाडण्याच्या दिवशी आणि त्यानंतरही लाखो Karsevak अयोध्या आणि परिसरामध्ये होते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.